इकडे राज्यामध्ये पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना खासदारांकडून काय अपेक्षा आहेत याबाबत धुळ्यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी धनंजय दीक्षित यांनी.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणत राज्याच्या कायदा सुव्यवस्थेसाठी सज्ज होणारे भावी पोलीस अधिकारी सध्या मैदानावरती पोलीस भरतीची तयारी करताना मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. लोकसभेच्या निवडणुका त्यात होऊ घातलेल्या आहेत आणि अशा वेळेला लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या खासदारांकडून या मुलांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, होणाऱ्या भरतीच्या संदर्भात त्यांच्या काय अपेक्षा आहेत, इथल्या रोजगाराच्या संदर्भात त्यांच्या काय मागण्या आहेत, या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपण या सगळ्या मुलांशी आपण चर्चा करणार आहोत आणि एकंदरीतच त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि असं असताना ज्या निवडणुका होत आहेत तुमची काय अपेक्षा आहे खासदारांकडून?
लोकप्रतिनिधींनी विद्यार्थ्यांवर, त्यांच्या शहरावर, त्यांच्या मतदारसंघात लक्ष द्यावं. आता आम्ही धुळ्यात भरपूर दिवस झाले प्रॅक्टिस करतो. 10 वर्षापासून खासदार आम्ही नेमून दिलेले एकच खासदार. आम्ही ज्या स्टेडियमवर प्रॅक्टिस करतो त्याची कोणत्याही प्रकारची काही काळजी कोणी घेत नाही, प्रशासन काही दखल घेत नाही. वरून पाठपुरावा केला आम्ही मागे पेपर फुटीचा, ते जलसंपदा त्याचे बी काही कोणी दखल घेतली नाही. प्रकरणं दाबले जातात, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. दिवस गेला की ती गोष्ट संपून जाते. माझं असं म्हणणं आहे, शासनाने आता तरी खंबीर व्हावं आणि पोरांच्या विद्यार्थ्यांच्या तक्रारीची दखल घ्यावं.
आमच्या महाराष्ट्र सरकारकडं 1000 रुपये फी असून एकच फॉर्म भरला जातो, दुसऱ्या फॉर्मला आम्हाला वापस 1000 रुपये दिले जाते. आम्ही सगळे होतकरू मुलं आहोत. आमचे पैसे जे आम्हाला घरच्यांना झळ बसते. आम्ही काबाड कष्ट करून ग्राउंडची मेहनत घेतो, स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, तरी आमचा निकाल पेंडिंग ठेवला जातो, वर्षानुवर्ष ठेवला जातो. आमची एकच मागणी आहे राज्य सरकारकडं, वयवाढी संदर्भात त्यांनी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे आणि सगळ्या मुलांसाठी त्यांनी प्रत्येक निकाल लवकर लावण्यात गेला पाहिजे. आणि 15 आता या 15 लास्ट डेट पोलीस भरती, त्यांनी वयवाढी संदर्भात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. नाही तर आम्ही टोटल लाख सव्वा लाख मुलं आहे पोलीस भरती करणारे, आम्ही सर्वजण बहिष्कार टाकू या लोकसभेच्या इलेक्शनवर.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारांकडून अनेक आश्वासनं दिली जातात, रोजगाराच्या संदर्भात असतील किंवा इथल्या सगळ्याच प्रश्नांच्या संदर्भात असतील, विकासाच्या संदर्भात असतील, परंतु राज्याची कायदा आणि सुव्यवस्था भविष्यात सांभाळणारे हे सगळे तरुण पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी असतील, या सगळ्यांच्या सुद्धा मागण्यांकडे कुठेतरी लक्ष दिलं गेलं पाहिजे, एवढीच अपेक्षा या माध्यमातून व्यक्त होते आहे. धनंजय दीक्षित, ABP Majha, Dhule.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.